अगोदर आहे ना मला काही नव्हतं वाटत मरणाविषयी किंवा काही, पण म्हणजे मी माझ्या आयुष्यातला एक क्षण तुमच्यासोबत शेअर करते की म्हणजे जेव्हा माझी डिलिव्हरी झाली, म्हणजे होणार होती, तेव्हा माझ्या डोक्यात ना एकच विचार होता, म्हणजे मला एवढा त्रास होत होता, पण त्यात तो त्रास मला काही नव्हता वाटत. मला ह्या गोष्टीचं टेन्शन होतं, जर मला ह्या परिस्थितीत काही झालं आणि माझ्या बाळ म्हणजे त्याला जर काही झालं नाही किंवा मी नाही राहिले या जगात, तर माझ्या बाळाचं काय होईल, कसं होईल, जो जीव मी तिला लावते, जी काळजी मी तिची घेते, ती काळजी कोणी घेऊ शकतं का? तर नाही घेऊ शकत आहे. आईसारखी काळजी कोणीच बाळाची नाही घेऊ शकत. आणि त्या टायमिंगला म्हणजे मला विचार करून त्या गोष्टीचं एवढं रडायला येत होतं की मी देवाला ही प्रार्थना करत होते की देवा प्लीज मला आणि माझ्या बाळाला दोघांना पण सुखरूप पळवू दे, की माझ्यासाठी नाही पण माझ्या बाळासाठी. आणि त्याच्यानंतर म्हणजे असं म्हणतात की बाळ हातात आल्याच्या नंतर मरणापासून भीती वाटायला लागते, पण तसं नाही आहे. बाळ होण्याच्या अगोदरपासून जी स्त्री राहते तिला मरणापासून भीती वाटते. कारण एकच गोष्ट आहे की जे काळजी आपण बाळाची घेतोय ती कोणीच नाही घेऊ शकत आणि हे फक्त एक आई समजू शकते. लग्नाच्या अगोदर काही नव्हतं वाटत, पण आता जसं लग्न झालंय, मला माझी पिऊ झाली, तेव्हापासून कळतंय की म्हणजे नाही यार, हेच माझं जग आहे सगळं सगळं बाकीचं मी सगळं विसरून गेले, फक्त माझी पिहू माझ्यासाठी महत्त्वाची आहे. आणि तेव्हापासून म्हणजे मला खरंच मरणाची भीती वाटायला लागली. मला काहीच नाही झालं पाहिजे, कधीच नाही. मला माझ्या बाळाची आयुष्यभर काळजी घेता आली पाहिजे.